आमच्या नादी लागलात तर पापडासारखा लाटून उन्हात वाळत घालू, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. मुंबईतील उद्योग रोजगाराचे प्रमुख केंद्र असलेले धारावी पुनर्विकासाच्या नावाखाली अदानींच्या घशात घालण्याचा डाव म्हणून पाडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चा अदानींच्या बीकेसीतील कार्यालयावर धडकला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाषणातून भाजप मिंधे सरकार व अदानी यांच्यात घणाघात केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी धारावीकरांना जिथल्या तिथे व तीनशे साडेतीनशे नाही तर पाचशे स्क्वेअर फूट घरच दिलं पाहिजे असे सरकारला ठणकावून सांगितले. तसेच यावेळी त्यांनी आमच्या नादी लागलात तर पापडासारखं लाटून उन्हात वाळत घालू असा इशारा देखील उद्धव ठाकरे यांनी दिला. पन्नास खोकेची घोषणा देशाच्या कानाकोपऱ्यात गेली. आता यांना पन्नास खोके देखील कमी पडायला लागले म्हणून धारावी व मुंबई गिळायला लागले ते बोके. एकतर हे असंवैधानिक सरकार आहे. यांना वाटतंय की आपल्याला कोणी जाब विचारू शकत नाही. अदानींना प्रश्न केला की भाजप उत्तर देतं. खरं तर सरकारचा एकच कार्यक्रम आहे की सरकार आपल्या दारी, पण मुळात हे सरकार अदानींच्या दारी आहे. एफ एस आय दिला आहे यांनी संडास, बाथरूम, नाले, होडे, गटार सगळ्यांचा एफ एस आय अदानींना देऊन टाकला. फक्त पाऊस पडणाऱ्या ढगांचा दिलेला नाही. ढगांची गरजच नाही. बिनढगांचा ते सवलतीचा पाऊस पाडतायत. या ज्या सवलती दिल्या आहेत त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे.